मी अरुण घोडके, Shivchintan, प्रभानवळीचा सुभेदार. रामजी अनंत यास धाडलेल्या आज्ञापत्रात शिवाजी महाराज लिहितात की एका भाजीच्या देठाशी तू मन दाखवता कामा नये. रयतेचा वाटा रयतेस जावा व सरकाराचा वाटा सरकारास या मिळावा असे तू वागायला हवे. रयतेस काडीचा त्रास तू देता कामा नये. तू जर गैर वागलास तर साहेब तुझवर राजी नाहीत हे समजून आस. तसेच आणखीन एक पत्र सापडते, ते फिरंगोजी नरसाळ्याला लिहिलेले. त्यामध्ये महाराज लिहितात, किल्लेदार, हे राज्य माझे नाही. जोपर्यंत जनतेचा विश्वास आमच्यावर आहे तोपर्यंत आमचे हे राज्याचे मालक व चालक आहोत. राजाला नाती नसतात. सर्व प्रजेचे कल्याण हेच कर्तव्य. हे राज्य घडवण्यासाठी कित्येक आया बहिणींचे आपले पुत्र, पती, बंधू, सगळे सोयरे यांनी चे बळी दिलेले आहेत. जनता जनार्दनची इच्छा म्हणजे श्रींची इच्छा. हे राज्य व्हावे ही श्रींची इच्छा आहे आणि म्हणूनच ते होत आहे. स्वराज्याचा आड येणारा कोणताही शत्रू कापूनच काढला पाहिजे. फिरंगोजी, तुमच्या कर्तव्यात ही कसूर झाली. थोडक्यात शिवरायांचे राज्य हे खऱ्या अर्थाने लोकराज्य होते. ते कल्याणकारी राज्य होते. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.